मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर गुरुशिष्य जयंती कोर कमिटीची बैठक होऊन या बैठकीमध्ये यावर्षीच्या समितीच्या अध्यक्षपदी प्रवीण नागरे तर कार्याध्यक्षपदी सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांची निवड करण्यात आली. सातपूर येथे आयोजित बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आणि गुरुशिष्य जयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्याचे ठरवण्यात आले. कोर कमिटीचे ज्येष्ठ सदस्य प्रकाश महाजन यांनी यावर्षीची कार्यकारिणी जाहीर केली. या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सौ सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांची नियुक्ती करण्यात आली.
कालच सौभाग्य लॉन्स इथे गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचे सातपूर पंचक्रोशीतील सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व समाज बांधवांना बोलवून काल सौभाग्य लॉन्स इथे एक मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगमध्ये सर्व कोर कमिटीचे सदस्य व उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींना सांगण्यात आलं, या गुरुशिष्य जयंती उत्सव समितीमध्ये कोणाकोणाला पदाधिकारी म्हणून काम करायचं आहे ते डिक्लेअर केल्यानंतर सर्व प्रस्तावना, सर्वांच्या सूचना ऐकून सर्वांनी गुरु शिष्य जयंती उत्सव कशी साजरी करावी, त्यासाठी काय काय संकल्पना पाहिजे आणि कार्यकारिणी ज्या नेहमीच सालाबादाप्रमाणे गेल्या 17-18 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये आपण गुरु शिष्य जयंती साजरी करत आहोत आणि त्याच धर्तीवर यावर्षी आपण गुरु शिष्य जयंती अगदी दिमाखात साजरी करणार आहोत.
कोर कमिटीच्या बैठकीस श्री प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, भारत जाधव, हेमंत शिरसाट, सौ अर्चना थोरात, पोपटराव जेजूरकर, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, गोकुळ तिडके, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Suresh More, Tushar Bhandure, Shivaji Kale, Dayaram Mali, Shashikant Sonone उपस्थित होते. तर यावर्षीची कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर सत्कार प्रसंगी माजी नगरसेवक योगेश शेवरे, शिवजन्मोत्सव समितीचे यावर्षीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, GS Sawale, Munna Tupe, Gaurav Jadhav, Deva Jadhav, Juned Shaikh, Yogesh Gangurde, Bhausaheb Borhade, Nilesh Bodke, Kiran Gumbade, Vaibhav Ghuge, Anil Bhavle, Pankaj Nagare, Vicky Kale, Hiraman Rokade, Vikas Sonawane, Ravi Deore, Raj Dhatrak, Ravi Mahajan, सौ स्वप्ना माळी, देवेंद्र निकुंभ, दिलीप महाजन, जगन्नाथ भरीत आणि गुरुशिष्य समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावर्षीचे कार्यकारिणीचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आज 2025च्या गुरुशिष्य जयंतीच्या अध्यक्षपदी आमचे मित्रबंधू प्रवीणजी नागरे तसेच आमच्या वहिनी निलिमाताई नियुक्त्यांच्या आम्ही सर्वांच्या तर्फे त्यांना खूप खूप त्यांचं स्वागत करतो.
विशेष करून ज्यांच्या जयंती उत्सवासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलो आणि या आजच्या तरुण पिढीला माहीत नसेल की महात्मा फुले हे फार मोठे इंजिनियर होते आणि योगायोगाने यावर्षी देखील अध्यक्ष आपले इंजिनियर प्रवीण नागरे झाले आहेत. तर या सर्वांना घेऊन आम्ही सर्व सोबत आहोतच, पण सातपूरने एक चांगला पायंडा पाडलेला आहे की सर्व जाती धर्माला घेऊन सर्व पक्षांना एकत्र करून सातपूर भागात शिवजन्मोत्सव असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव असेल, गुरु शिष्य जयंती उत्सव असेल, अतिशय खेळीमेळीत पार पडतो.
आणि या निवड प्रक्रियेला आपल्या सर्वांनी संमती दिली आणि सर्वांनी मिळून ही निवड प्रक्रिया केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिले. मी सर्वांना विनंती करतो की हा जो येणारा ज्योती जन्मोत्सव आहे या सर्वांना यासाठी आपण सर्वांनी मदत करावी आणि हा जन्मोत्सव अधिकाधिक कसा प्रसिद्ध होईल आणि सर्वांचा याच्यात सहभाग राहील या सर्वांसाठी आपण प्रयत्न करावे ही विनंती करतो. आणि
मागील 18 वर्षापासून या सातपूर परिसरात गुरु शिष्य जयंतीची जी परंपरा आहे ती अशीच अखंडित चालू राहण्यासाठी या वर्षीच्या कोर कमिटी सदस्यांनी मला अध्यक्षपदी माझी नेमणूक केली, त्याबद्दल प्रथमतः मी कोर कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनापासून आभारी आहे की एवढी मोठी जबाबदारी या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यावरती दिली. मागील 5-6 वर्षापासून मी या कोर कमिटीचा सदस्य असल्या कारणाने, सक्रिय सदस्य असल्या कारणाने ही जबाबदारी त्यांनी सर्वांनी विश्वासाने माझ्यावर दिली आहे. नक्कीच गुरुशिष्य जयंतीची ही परंपरा अशीच पुढे चालू राहण्यासाठी आणि या वर्षीचा ज्योती जन्मोत्सव सातपूर शहरामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यासाठी मी आणि माझी सर्व पदाधिकारी टीम यावर्षी नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी कोर कमिटी सदस्य असतील, सातपूर विभागातील सर्व सन्माननीय राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्वच मान्यवर असतील, त्याचबरोबर गुरुशिष्य संयुक्त जयंतीचे जे सभासद आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात या ठिकाणी साजरा करणार आहोत.
महात्मा फुले जयंतीनिमित्त कार्याध्यक्ष केल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते.
आपल्या सातपूरमध्ये गुरुशिष्य जयंती कार्यक्रम जो साजरा केला जातो त्याची जी कोर कमिटी आहे अतिशय स्तुत्य कार्यक्रम हा आहे. अनेक ठिकाणी अनेक जयंत्या साजऱ्या होतात, मात्र आपल्या सातपूरमध्ये एक वेगळा पायंडा या सगळ्या कोर कमिटीने, सगळ्या ज्येष्ठ लोकांनी, शिवजन्मोत्सव समितीचे अनेक सगळे पदाधिकारी यांनी जो पाडला आहे तो अतिशय उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम आपण सर्व मिळून, सर्व पदाधिकारी मिळून, सर्वांच्या योगदानाने, सर्वांच्या सहकार्याने अतिशय मोठा पार पाडू अशी एक शुभेच्छा. आणि
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केले. स्त्रियांसाठी शिक्षण सुरू केल्यामुळे सर्व स्त्रिया शिक्षित झाल्या. अशिक्षित कोणी आता दिसत पण नाही आणि राहिलेले पण नाही. त्यामुळे जगातील सर्व घडामोडी असतील, काही घटना असतील, या सगळ्यांच्या याच्यामध्ये त्यांना लढण्याची एक प्रेरणा मिळाली आहे. सगळ्यांना शिक्षणाचे महत्त्व हे समजलेले आहे. असे जे महान कार्य आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केले, असे त्यांचे महान कार्य सगळ्यांच्या स्मरणात राहावे आणि त्यांनी जो स्त्रियांना मान दिलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या स्मरणात राहाव्या यासाठी काही वर्षांपासून गुरु शिष्य जयंती ही साजरी केली जाते, हा उत्सव साजरा केला जातो. तर तसेच या 2025च्या गुरु शिष्य जयंतीच्या उत्साहासाठी कार्यकारिणीमध्ये या समितीने जे उपाध्यक्षपद मला दिले त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आपण जी ही फुले जयंती म्हणा किंवा महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करत असतो, खरं तर त्याचा जयंतीबरोबरच जी नवीन पिढी आहे त्यांच्यामध्ये ह्या महापुरुषांचे विचार प्रेरणाचे काम ह्या जयंती मार्फत होत असतं.
त्यांची निवड आज आपण दिलेल्या नावानंतर आजच्या आज दिवसभरात उद्या सकाळपर्यंत आम्हाला कोर कमिटीच्या सदस्यांना निर्णय घेऊन अध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, उपाध्यक्ष, महिला भगिनींचाही त्याच्यात सहभाग राहील. अशा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांच्या स्त्री समान हक्क, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आज आनंदाची गोष्ट आहे की आज महिला दिन आहे. सर्वप्रथम महिला दिनाच्याही आलेल्या सर्व भगिनींचं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, कारण आपणही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून खरी सावित्री म्हणजे सावित्रीचे विचार जर आज समाजात चालत असतील तर गेल्या 5-10 वर्षापासून किंवा 15-20 वर्षापासून स्त्री समान हक्क शिक्षणाच्या ज्या नांदी माता सावित्रीने दिल्या होत्या त्याचा उपयोग निश्चितच आपल्या लेकीबाईंना होत आहे आणि सावित्रीचंच काम या आजच्या पिढीच्या नवीन सावित्री या करत आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या आपल्याबरोबर आहेत. त्याच पद्धतीने आपण त्यांना बरोबर घेणार आहोत. तरी मी उपस्थित
सोव्हिएत तुमच्या हातात लेखणी दिली नाही, सावित्रीबाईंनी दिली. बोलण्यासारखं खूप आहे पण ते बोलत नाही. आता मी मला एक आपल्या कोर कमिटीला म्हणजे माझ्या मी मागच्या कोर कमिटी
क्रांती. जय शिवराय, जय भीम.
मला आनंद हा होतो का मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी संख्या जास्ती आहे मिटिंगची आणि महिलांची तर अजूनच जास्ती झाली, कारण मागच्या वर्षी एवढ्या महिला नव्हत्या. महिला दिनाच्या तुम्हाला त्यामुळं खूप खूप शुभेच्छा. मागच्या वर्षी जो अनुभव आला मला, सगळ्यांनी खूप साथ दिली पूर्ण पंचक्रोशीतून आणि कार्यक्रम खूप छान झाला. अध्यक्षाचं जरी नाव मोठं होतं पण ते एका अध्यक्षामुळं नाही होत, तो कार्यक्रम उंचचा होतो आणि एक नाव मोठं होतं. अध्यक्षासाठी सर्व इच्छुक असतात, सगळ्यांना वाटतं मला अध्यक्ष व्हावं. माझी मागच्या वर्षी इच्छा होती, झालो, नाव मोठं आलं.
तरी सुद्धा या कार्यक्रमाच्या ज्या कोर कमिटी असेल त्यांनी यावेळेसचं नियोजन योग्य करावं व आम्हाला सगळ्यांना त्यात सामावून घ्यावं एवढीच विनंती त्यांना करतो.
काळानुसार आपल्याला नियम व सवय पण बदलता आली पाहिजे. माझे मार्गदर्शक सन्माननीय शिवाजी काळेसाहेब, काळू काळेसाहेब, पोपटराव जेजूरकर आणि प्रकाशदादा महाजन असेल, आमचा प्रकाश खैरनार असेल, राजाभाऊ पाटील असेल, राजाभाऊ खताळे असेल, हे जे जे जबाबदारी माझ्यावर देतील ते आम्ही स्वीकारायला तयार आहे. मी या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
दिली नाही, सावित्रीबाईंनी दिली. बोलण्यासारखं खूप आहे पण ते बोलत नाही. आता मी मला एक आपल्या कोर कमिटीला म्हणजे माझ्या मी मागच्या
तर ह्या परिसराचा माझा लहानपणापासून म्हणजे मी लहानाची मला ह्या ग्रुपची किंवा समितीची जी काही स्ट्रॅटेजी वगैरे आहे ती अजून मला माहिती नाही, पण मी हळूहळू इन्व्हॉल्व झाली तर मला काय कार्य आहे, कशा प्रकारे चालतं, काय आहे त्याची माहिती घेऊन मी नक्कीच मला जी काही मदत करता येईल ती मदत करेल, वेळ देण्याचा प्रयत्न करेल.
आणि मोठ्या टाळ्याच्या गजरामध्ये सर्व कमिटीचं स्वागत करायचं आहे, कारण की पंचक्रोशीमध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता अतिशय छान प्रकारे काम आणि अतिशय छान प्रकारे कार्यक्रम आपल्या ठिकाणी राबवले जातात.
जय ज्योती,
जय क्रांती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, ज्योती,
जय क्रांती.
श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय, जय ज्योती, जय क्रांती.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.